नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीतली सगळ्यात पहिली ठिणगी सांगलीमध्ये उडाली होती. एकत्र निवडणूक लढवून सुद्धा उबाठा शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराला Congress समर्थित अपक्ष उमेदवाराने इथेच धूळ चारली होती. विशाल पाटील यांनी चंद्रहार पाटील जे उबाठा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते त्यांचा दणदणीत पराभव केला होता. हा पराभव उद्धव ठाकरे यांच्या चांगलाच वर्मी लागला. या पराभवाची सल अजूनही त्यांच्या मनात ठसठसते आहे. त्याच सांगलीमध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या जखमेवरची खपली निघाली. सांगलीमध्ये आज पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi, ज्येष्ठ नेते शरद पवार असे दिग्गज नेते एका मंचावर होते. कमी होती ती उद्धव ठाकरे यांची. उद्धव ठाकरे स्वतः या कार्यक्रमाला फिरकले नाहीत आणि त्यांच्या पक्षाचा एकही नेता या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला नाही. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली नाराजी दाखवून देण्याची संधी साधलेली आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका अवघ्या दोन महिन्यावर आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये जॅकपॉट लागला, खूप मोठं यश मिळालं. या यशामुळे Congress नेत्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये Congress सत्तेवर येते आहे असं चित्र त्यांना दिसतंय आणि त्यामुळे स्वाभाविकपणे Congress नेत्यांचे महाराष्ट्र दौरे वाढलेले आहेत. आज लोकसभेतले विरोधी पक्षनेते Rahul Gandhi आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे महाराष्ट्रामध्ये होते. निमित्त होतं सांगली येथे पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणाचं. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर Rahul Gandhi आणि शरद पवार दोघेही एका मंचावर होते. उद्धव ठाकरे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले नाहीत. त्यांना काहीतरी खाजगी कार्यक्रम असल्यामुळे ते या कार्यक्रमात सहभागी होऊ शकले नाहीत अशी सूत्रांची माहिती आहे. उद्धव ठाकरे जर व्यक्तिशः या कार्यक्रमात सहभागी होऊ शकत नव्हते तर त्यांनी किमान संजय राऊतांना तिथे पाठवलं पाहिजे होतं. संजय राऊतांचा तर Rahul Gandhi यांच्याशी दोस्ताना आहे, शरद पवार यांचे सुद्धा ते निकटवर्ती आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांना पाठवलं नाही, स्थानिक पदाधिकाऱ्यांना पाठवलं नाही. उबाठा शिवसेनेचा एकही पदाधिकारी या कार्यक्रमाच्या दिशेने सुद्धा फिरकला नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये सांगलीत उबाठा शिवसेनेचा कार्यक्रम झाला होता आणि हा सांगली पॅटर्न विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा कायम राहण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा अशी मागणी ठाकरेंनी आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी वारंवार केलेली आहे, परंतु मित्रपक्ष या मागणीकडे लक्ष द्यायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे प्रचंड नाराज आहेत. या नाराजीला व्यक्त करण्याची संधी ते वारंवार साधत असतात. सांगलीमध्ये सुद्धा त्यांनी तेच केलं, परंतु उद्धव ठाकरे यांची नाराजी दूर करण्याचा कोणताही प्रयत्न त्यांच्या मित्रपक्षाकडून केला जात नाहीये. उद्धव ठाकरे यांना फारसं मनावर घेतलं जात नाहीये. भाजपसोबत युतीमध्ये असताना उद्धव ठाकरे यांचा जो तोरा होता तो आता साफ उतरलेला आहे. किंबहुना Congress आणि शरद पवार यांनी एकत्र येऊन हा तोरा उतरवलेला आहे.
मातोश्रीची चमक साफ फिकी पडलेली आहे. एकेकाळी भाजपचे बडे नेते मातोश्रीच्या दारावर उभे राहत उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करत, आज उद्धव ठाकरे यांना मातोश्री सोडून जावं लागतंय. कधी दहा जनपद तर कधी सिल्वर ओकचे उमरे झिजवावे लागतायत. त्यांच्या शब्दाला सुद्धा आता फार किंमत उरलेली नाहीये. राजकारणात सदा सर्वदा गोष्टी मनाप्रमाणे घडत नाहीत. काळ जेव्हा अनुकूल नसतो तेव्हा चार पावलं मागे यायचं असतं आणि उबाठा शिवसेनेचे नेते सध्या हेच करतायत. उद्धव ठाकरेंनी वारंवार सांगितलं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर करा, परंतु ना काँग्रेसने मनावर घेतलं ना शरद पवारांनी, आणि त्यामुळे आपली ही मागणी सध्या उबाठा शिवसेनेने मॅन केलेली दिसते. संजय राऊतांच्या ताज्या विधानावरून तरी ते चित्र दिसतंय. संजय राऊत म्हणाले की महायुतीला सत्तेवरून बाजूला हटवणं याला आमचं प्राधान्य आहे, सत्तेवर येणं याला आमचं प्राधान्य आहे. मुख्यमंत्रीपदाबाबत चर्चा पुढे कधीही होऊ शकते. याचा अर्थ उद्धव ठाकरे जे वारंवार म्हणत होते ते आता त्यांचाच पक्ष नाकारतोय. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत आता उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष हट्ट धरणार नाही हे संजय राऊतांच्या विधानामुळे पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. महायुतीमध्ये जे राजकीय समीकरण आहे त्या समीकरणामध्ये उबाठा शिवसेना आणि शरद पवारांचा पक्ष जास्त जवळ आहे असं एकेकाळी चित्र होतं, परंतु हळूहळू उद्धव ठाकरे यांचा कल काँग्रेसच्या दिशेने झुकत गेला. Rahul Gandhi आणि सोनिया गांधी यांच्या गुडबुकमध्ये येण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी सुरू केला आणि त्याचे पडसाद सामनामध्ये सुद्धा उमटताना दिसले. सामनामध्ये Rahul Gandhi यांचा जय जयकार व्हायला लागला. गांधी नेहरू यांच्या पालख्या नाचवल्या जाऊ लागल्या. संजय राऊत आणि Rahul Gandhi जेव्हा जेव्हा दिल्लीमध्ये भेटतात किंवा अन्य कुठे भेटतात तेव्हा हे दोघेही नेते गळाभेट घेतात असं चित्र वारंवार पाहण्यात आलेलं आहे. त्यामुळे संजय राऊत हे तर निर्विवाद Rahul Gandhi यांच्या गुडबुकमध्ये होते. उद्धव ठाकरे यांना त्याचा फायदा होत होता. लोकसभा निवडणुकीमध्ये या जवळीकीचा उबाठा शिवसेनेने फायदासुद्धा उठवला. महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांना डावलून हे दोघेही नेते थेट दिल्लीमध्ये गेले. त्यांनी काँग्रेस नेत्यांची चर्चा केली आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक एकवीस जागा आपल्या वाट्याला येतील असं पाहिलं. परंतु ही जवळीक इतिहास जमा झालेली दिसते. सध्याचे संदर्भ बदललेले आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपद मागण्यासाठी दिल्लीमध्ये गेले होते आणि तीन दिवस ते तिथे बस्तान ठोकून होते. परंतु उद्धव ठाकरे यांना फार कोणी किंमत दिली नाही. उद्धव ठाकरे यांना हात हलवत परत यावं लागलं. उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा सोडा, त्यांचा विचारसुद्धा कोणी करताना दिसत नाहीये. मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे यांची प्रचंड तडफड सुरू आहे. मुख्यमंत्रीपदासाठी ते प्रचंड इच्छुक आहेत, परंतु त्यांना कोणी मनावर घेत नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा ही मागणी त्यांनी करून पाहिली, उपयोग झाला नाही. संख्याबळ हा मुख्यमंत्रीपदाचा निकष नसावा ही त्यांची मागणी आहे, परंतु तीही कोणी मनावर घेतली नाही. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, परंतु ते मुख्यमंत्री व्हावेत अशी फक्त त्यांचीच इच्छा आहे. उद्धव ठाकरे काही बडबडले तरी संख्याबळ हाच मुख्यमंत्रीपदाचा निकष असेल असं काँग्रेस नेते सांगतायत आणि शरद पवार उद्धव ठाकरे यांचं समर्थन न करता काँग्रेस नेत्यांच्या मताचं समर्थन करतायत. त्यामुळे संख्याबळ हाच मुख्यमंत्रीपदाचा निकष असणार आहे हे लक्षात आल्यानंतर आता उबाठा शिवसेनेच्या नेत्यांनी आपली भूमिका बदलायला सुरुवात केलेली आहे. त्याची सुरुवात संजय राऊतांच्या आजच्या विधानापासून झालेली आहे. Congress आणि शरद पवारांच्या लेखी उद्धव ठाकरे यांची उपयुक्तता संपलेली आहे. ते महाविकास आघाडीमध्ये असले काय किंवा नसले काय, त्यांना काही फरक पडत नाही आहे. परंतु उद्धव ठाकरे यांचं मात्र तसं नाही आहे. त्यांना Congress आणि शरद पवार या दोन्ही कुबड्यांची गरज आहे. या दोन कुबड्यांशिवाय उद्धव ठाकरे यांचं राजकारण किंचितसुद्धा पुढे सरकू शकत नाही. उद्धव ठाकरे आदळआपट करण्याच्या पलीकडे, नाराज होण्याच्या पलीकडे, रुसण्याच्या पलीकडे फार काही करू शकत नाहीत हे काँग्रेसला सुद्धा ठाऊक आहे, शरद पवारांना सुद्धा ठाऊक आहे आणि त्यामुळेच ते त्यांच्याकडे फार लक्ष द्यायला तयार नाही आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीमध्ये जे जागा वाटप होईल त्या जागा वाटपामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांची दादागिरी पूर्वीप्रमाणे चालणार नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सर्वाधिक जागा आपल्या पक्षाला घेतल्या, तसा प्रकार विधानसभा निवडणुकीच्या आधी निश्चितपणे होणार नाही. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला ज्या जागा दिल्या जातील, म्हणजे जागांचा जो तुकडा फेकला जाईल तो कबूल करण्याच्या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणताही पर्याय नसेल. जे मिळेल ते त्यांना स्वीकारावं लागेल. या सगळ्या घटनाक्रमाचं सार सांगायचं झालं तर लोकसभा निवडणुकीमध्ये जो पॅटर्न सांगलीमध्ये राबवण्यात आला तोच विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठाबाबत सगळ्या राज्यामध्ये राबवण्यात येईल अशा प्रकारची स्थिती सध्या तरी दिसते. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.